काय करते का तू? जे बाप्पाला आंघोळ घालती का? हो का? बघा गुंजन आहे ना देवघरातले सगळे देव आहे ना हातामध्ये घ्यायला लागली आणि ह्या प्लेटमध्ये घेऊन आंघोळ घालायला लागली. बघा हळू दमान बाळा. हे बघा सगळे जे बाप्पा घेतले आणि सगळे जे बाप्पाला आंघोळ घालायला लागली. तांब्यामध्ये घेतलं तिनं पाणी. गुंजन बघा कशी दे देव धुवायला लागली बरं का. याच्यामध्ये पाणी घेतलं, पाणी घेतल्यानंतर गुंजन बघा आता देव सगळे याच्यात प्लेटमध्ये जमा केलेले, एक एक देव धुवून मस्तपैकी वरती लावायला लागली बघा, उभे केले गुंजन. आता दुसरा पण देव आता रॅक याच्यामध्ये देव घरामध्ये ठेवायला लागली. व्यवस्थित ठेवून गुंजन देवाची पूजा करा करायला लागली. बघू कशी देवाची पूजा करते गुंजन. हे बघा याच्यामध्ये देव धुतलेले तिनं, एक एक देव तिनं वरती ठेवायला लागली बघा, व्यवस्थित ठेवायला लागली. दोन वर्षाची गुंजन कशी देवाची पूजा करते बघून घ्या. तिच्या मनानेच करायला लागली, तिला कोणी सांगितलं पण नाही. बघा लक्ष्मी फोटो, हे बघा एक एक देव तिने सर्व देव आता एक एक सगळ्या देवांना आंघोळ घातलेली आहे आणि आंघोळ घालून देव धुवून मस्तपैकी वरती ठेवायला लागली, मस्त उभे केले तिनं. सगळे तिला माहिती की कोणता देव कसा उभा करायचा. हे बघा किती छान उभा केला देव तिने. हे बघा ह्याचे हे देव तिनेच उभे केलेले. ह्या पहा दुसरा पण देव उभा केला, मनानं उभं करायला लागली देव. तिची मम्मी देवपूजा करते ना, तर तिच्या मम्मीकडे ती ऑब्झर्वेशन म्हणजे लक्ष ठेवून बघत असते की मम्मी कशी देव धुते, कशी मम्मी कोणता देव कुठं ठेवते. पूर्ण लक्ष देऊन तिनं पूर्ण देव आता व्यवस्थित देव धुवून मस्तपैकी देवघरामध्ये ठेवलेले आहे. अशा प्रकारे गुंजन देवाची पूजा करते. बघू ती आरती वगैरे काय काय करते आणि तिच्या मनाला वाटेल ते ते शेवटपर्यंत बघू की काय काय तिला लक्षात आहे मम्मीने केलं ती करून बघायला लागली. एकदम छान देव तिने मांडलेली आहे. बघा तिच्या मनानेच देव मांडायला लागली ती बरोबर. गुंजन आता किती देव राहिले बाळा ठेवायचे? दोनच देव राहिलेले ठेवायचे देवघरामध्ये. गुंजननी मनाने सर्व देव देवघरामध्ये ठेवलेले आणि आता एक शेवटचा देव गुंजन कशी ठेवते बघूया. बघा गुंजननं सर्व देव ठेवलेले आणि याच्यामध्ये पण राहिलेले आहे. आता बाकी काय करायचं बघू गुंजनला. आता बघा गुंजनने किती व्यवस्थितपणे सर्व देव धुवून व्यवस्थितपैकी मांडलेले आहे. आणि त्याच्यानंतर हे पण देव किती छान मांडले. देव धुणं झाल्यानंतर आता तिने अगरबत्ती घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर देव धुतलेलं पाणीसुद्धा इथे ठेवलं आणि तांब्यासुद्धा इथे ठेवलेलं देव धुतलेलं तांब्या. आता तिने अगरबत्ती घेतली, बघू अगरबत्तीचं काय करते ती.
अगरबत्ती काढत आहे ती आतमधून आणि आता देवाला लावण्याचा विचार करायला लागली गुंजन. गुंजन बघा अगरबत्ती काढून आता काड्याची पेटी हातात घेतलेली आहे आणि अगरबत्ती खाली ठेवली आणि आता ती काड्याच्या पेटीतून काडी काढून थांबा मी पेटून देतो, तुझ्या हाताला चटका लागा ना.
काय?
गुंजन बघा देवघरामध्ये कशी अगरबत्ती लावून पूजा करायली. गुंजन बाळा आता लावून द्या अगरबत्ती. बघा देवघरामध्ये पूजा झाल्यानंतर गुंजनने अगरबत्ती देवाला ओवाळून घेऊन बरोबर या क्षेत्रामध्ये लावली. बघू गुंजन कशी लावली तू. अरे वा, तू तर मनाने लावली अगरबत्ती. आणि आता गुंजन बघू काय करते तर. गुंजन आता कशी घंटी वाजवायला लागली. गुंजनची पूजा झालेली. गुंजननी गुंजन बघा देवाची पूजा झाल्यानंतर घंटीला वाजवायला लागली आणि घंटी वाजवून झाल्यानंतर आता गुंजन काय करते बघू आपण. गुंजन बघू कशी देवाची पूजा जा करत आहे आता. बघा देवाची हात जोडलेले आहे गुंजननी आणि आता पाय पण पडले ते डोकं टेकून.
शुकुतू बाबा शुकुतू
काय म्हणते बाळा, देव बाप्पाला दाखव मला.
बाबा शुकुतू
पप्पाला चुकाचं ठेव. अजून अजून काय म्हटली बाळा? अजून काहीतरी म्हणली गुंजन. काय म्हटली बाळा तू?
शुकुतू म्हणला
मम्मीला सुखाचं ठेव. अजून
कुतू शुकुतू
काय म्हटली बाळा? काय म्हटली?
शुकुतू
गुंजनला सुखाचं ठेव आणि मम्मीला
हो मामा शुकुतू
मम्मीला सुखाचं ठेव आणि पप्पाला.
पप्पा शुकुतू
बरं गुंजन म्हणते जे बाप्पाच्या मंदिरापुढं पण डोकं टेकून म्हणते गुंजनला मम्मीला पप्पाला सुखाचं ठेव. बघा ती कशी मनानं मागते ती गोष्टी.
झाला.
झाली पूजा?
हा.
ओके बाय कर. इकडे बघ, इकडे बघ, बाय कर.
बाय.
नाही हे बघ, bye bye. Okay okay okay, thank you.
Thank you.